This is Channels Television's breaking news.
Yawal तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगेतील अतिदुर्गम अशा आंबापाणी गावात दिनांक 26 मे रोजी सायंकाळी भयंकर वादळी वाऱ्यात एकाच कुटुंबातील पती पत्नी, मुलगा आणि मुलगी या चौघांचा घरावरचे छत कोसळून दुर्दैवी मृत्यू झाला. त्यात एक 8 वर्षाचा बालक सुदैवाने बचावला. या घटनेचा आदरणीय गिरीश महाजन यांनी आढावा घेत त्यांच्या सूचनेनुसार सदर गावात आमदार संजय सावकारे यांनी जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. सदर गावात 100च्या वर घरांचे नुकसान झालेले आहे. या दुर्घटनेमुळे सातपुड्याच्या कुशीतील आंबापाणी गावात शोककळा पसरली आहे. यावेळी आमदार संजय सावकारे, उपवन संरक्षक अधिकारी जमीर शेख, भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल जावडे, आदिवासी प्रकल्प अधिकारी पवार, भाजपा तालुका अध्यक्ष उमेश फेगडे, सरपंच भरतसिंग बारेला, सुंदरसिंग पावरा, इकबाल पावरा, सुरेशसिंग पावरा उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.